कॉलेजच्या बाथरूममध्ये जे घडलं ते फक्त दोन लोकांपुरतं मर्यादित नव्हतं, तर त्या घटनेनं संपूर्ण कॉलेज हादरलं होतं मित्रांनो. आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी एक मृतदेह सापडला. पुण्याच्या बाहेर असलेल्या कॉलेजमध्ये अभ्यासापेक्षा जास्त चर्चा राजकारण, गँग आणि अफेअर्सची होती. आदित्य आणि नेहा दोघेही अठरा वर्षाहून मोठे होते. कॉलेजमधले ओळखीचे चेहरे होते. त्यांच्यात काहीतरी गुपित नातं होतं, जे फार कमी लोकांना माहीत होतं. सात आठ महिन्यांपासून त्यांच्यात प्रेमसंबंध आणि बऱ्याच वेळा त्यांच्यात कॉलेजच्या बाथरूममध्ये शारीरिक संबंध झाले होते. आणि एक दिवस असेच ते शरीर संबंध करण्यासाठी बिल्डिंगच्या बाथरूममध्ये शरीर संबंध करायला गेले होते. दोघांमध्ये वाद झाला, कारण कुणीतरी त्यांचं गुपित व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं होतं. त्या व्हिडिओचा वापर करून कॉलेजमधलाच एक लोकल गँग लीडर समीर आदित्यला ब्लॅकमेल करू लागला. लफडा वाढत गेला. ब्लॅकमेलमुळे आदित्य पूर्णपणे तणावात गेला. नेहाला बदनामीची भीती होती. दोघांनीही समीरला समजवण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या एका रात्री कॉलेजच्या कॅम्पसमध्ये समीर मृत अवस्थेत सापडला. सगळ्यांचा संशय आदित्यवर गेला होता, कारण शेवटचा फोन कॉल त्यालाच केला होता. पोलीस तपासात धक्कादायक सत्य बाहेर आलं. समीर फक्त ब्लॅकमेलर नव्हता, तो कॉलेजमधल्या अनेक विद्यार्थ्यांना अशाच प्रकारे अडकवत होता. नेहाने पोलिसांना एक गोष्ट सांगितली, आमच्यात भलेही शरीरसंबंध चालू होते, पण त्या रात्री असं काही घडेल याची मला कल्पनाही नव्हती. आम्ही नाही, तोच त्या रात्री घाबरून पळत होता. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलं, समीर स्वतःच पळताना पडला होता आणि जिन्यावरून खाली कोसळला. समीरचा मृत्यू अपघात होता की कुणीतरी मुद्दाम त्याला पळायला भाग पाडलं? कॉलेजच्या त्या बाथरूममध्ये आजही एक प्रश्न घुमतो, खरा गुन्हेगार कोण आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरा गुन्हेगार कोण असेल? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.